क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
23 महिन्याच्या बालकाने सर केला रायगड किल्ला. श्री छत्रपती शिवाजीराजे यांच्या 350व्या शिवराज्य अभिषेक दिनाच्या निमित्ताने अवघ्या 23 महिने वयाच्या बालकाने रायगड किल्ला चढण्याचा विक्रम केला. विशेष म्हणजे त्या बालकाचा जन्मही शिवराज्याभिषेक दिनी म्हणजे 6 जून 2022ला झालेला आहे. रायगड किल्ला चढण्यासाठी त्या बालकास 9 तास आणि 16 मिनिटे लागली. किल्ल्यावर चढत असताना उपचाराचे साहित्य आणि काही सहकारी बरोबर होते. तसेच भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे रीतसर ना हरकतही घेतली होती. तसेच रायगड किल्ल्यावर चढून गेल्यानंतर राज्याभिषेक समितीने शिवार्थराजे यांना होलीच्या मालावरील श्री छत्रपती शिवाजीराजे यांच्या मूर्तीची खास दर्शनाची व्यवस्था करून दिली. एवढ्या कमी वयात रायगड जिल्हा चढण्याचा विक्रम केला म्हणून राज्याभिषेक समितीने राजदरबारातील खास सजवलेल्या श्री छत्रपती शिवाजीराजे महाराज यांच्या मेघडंबरीतील मूर्तीचे जवळून दर्शनही करण्याची मुभा दिली. या बालकास उंच ठिकाणी चढवणे आणि उतरणे याचे योग्य अभ्यास आणि शिक्षण त्याचे वडील सचिन राजे आणि आई सेजलताई हे सराव करून घेतात. बालकाचे वडील सचिन राजे हे शिवचरित्र समाज प्रबोधनकार अभ्यासक आहेत. विशेष म्हणजे या बालकाने कमी वयात 16 ते 17 महिन्यांचा असताना शिवनेरी किल्ला चढण्याचा विक्रम केला आहे. नाव शिवार्थराजे रायादादा, सेजलताई सचिनराजे देवरे, आई सेजलताई देवरे, वडील सचिनराजे देवरे. जन्मतारीख 6/6/2022, शिवराज्याभिषेक दिनी त्यांचा जन्म झाला आहे. वृत्तसंकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.